ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. मला गप्पा सुरू झाल्या दोघांच्या आध्यात्मिक. बराच वेळ झाला, गप्पा झाल्यानंतर काय झालं, आता वेळ झाला म्हणले, आता एक काम करा म्हणले, आपल्याला संध्याकाळी जेवणाची वेळ झालेली आहे, चला म्हणले आता जेवण करू. जेवण केलं, बाहेर आले, पुन्हा गप्पा सुरू झाल्या, मग त्यांना तांबूल वगैरे दिलं आणि दिल्यानंतर आता म्हणले बराच वेळ झालाय, मध्यघरामध्ये सोय केली म्हणले, झोपले. पण वैशिष्ट्य या अनुसयेचं असं होतं की रोज पहाटे रात्री 4 वाजता उठत असत, त्याच्या पूर्वी ती उठत असत. नाहीतर हल्लीच्या काळात जर बघितलं तर आपण सांगायचं काम नाही आहे. काय कलियुगाचा प्रादुर्भाव आहे. एकदा मायेच्या अधीन ब्रह्म गेलं की काय चालत नाही म्हणले. तुम्ही जे आहेत कोण साहेब अधिकारी, हे उमऱ्याच्या बाहेर, उमऱ्यापासून आत गेला की म्याव. काय नाही म्हणले, आता काय तसं म्हणायचंय, काय जगाची रीत जी असेल कलियुगाचं ते झालं. मग पहाट झाली, नारद मुनी उठून बसले तिथं कॉटवर का बसल्यावर अत्री ऋषी उठले, सगळं आटोपलं त्यांनी आणि गंगेवर गेले. पण हिचं कसं आहे, पतीच्या मता अनुसरे पतिव्रता. आणि मग गेले हे दोघ जण, नारद महाराज आपल्या समोर जप करत बसले. एवढ्यात गंगा, यमुना, सरस्वती मलिन अवस्थेमध्ये त्यांच्या घरामध्ये आल्या. नारदाला बघितल्यावर विचित्र अवस्था वाटली, कोण आहे. पण हे जोपर्यंत स्नानाला गेले, स्नान करून येस तोपर्यंत सगळं काम करायचं. का म्हणाले की आमच्या नदीमध्ये रोज मद्यप्राशन करणारे, अभक्त भक्षण करणारे, चोर, दरोडेखोर अनेक प्रकारचे येतात लोक म्हणले. नव्हे दुर्जन जरी नुसतं आमच्या त्या नदीच्या किनाऱ्यावर उभारून जरी सावली पडली तरी म्हणले आम्हाला त्रास होतो, हे आम्ही घालवण्यासाठी येतो. आणि दुसरं असं आहे म्हणले, आम्ही जगतामध्ये सगळं बघितलं, पण म्हणले आमच्या अत्री ऋषी आणि अनुसया की जी पतिव्रता आहे ती कशी आहे? तुका म्हणे पतिव्रता, तुका म्हणे पतिव्रता, तिची सेवा करी संता, तिची सेवा तुका म्हणे पतिव्रता जिची देवावरी सत्ता. ही अशी पतिव्रता आहे की पतीचा एक शब्द सुद्धा ओलांडत नाही. आणि हे सगळं चाललं. या तिघी जणी आल्या, कोण झाडून घेत आहे, कोण रांगोळी काढताय, कोण आवरावरी करताय, कोण देवापुढचं आवरताय. आणि हे आवरत असताना त्यांचं मलिनत्व एकदम कमी झालं आणि सुंदर अप्सरा त्या ठिकाणी आले. आणि ते दोघं आल्यानंतर नारदांनी सांगितलं, ठीक आहे बाबा, मी जाण्याचा विचार नाही. ठीक आहे म्हणाले, बर म्हणाले, ठीक आहे, अशी तर कृपा असू द्यावी. झालं, हे दोघं नमस्कार करायला आले. त्यावेळेस नारदाचं लक्ष त्या अनुसयेच्या पायाकडे लक्ष गेलं. पायाकडे लक्ष गेल्यानंतर तिच्या पायामध्ये या तिघींचे पुतळे पतीचे मनी गुह्य ते जाणणारी, सदा सेव्य कामी अशी जाणणारी, असे सत्व मोठे पदी पुतळे हो, पहा बांधिले डोळीची पुतळी हो. तिच्या पायाखाली यायला लागले. झालं की नारदाला जे पाहिजे ते मिळालं. खुश नारद निघाले, म्हणजे मी जातो जातो म्हणजे आता म्हणून नारायण नारायण निघाले. विनास्कंदी घेऊन नारदा, केले कैलासी आदरा, सत्यलोका वैकुंठी पुढे गेला. देवा केला. झालं, आले नारद. नारायण नारायण. झाले, महाराजांना जे पाहिजे ते सापडलं नेमकं. आले या तिघींच्याकडं. जिथं या तिघी जणी वैकुंठामध्ये बसल्या तिथं आले.
आले म्हणजे महाराज.
काय नाही, थांबा पडत नाही, फक्त उंची तुमची जास्त होते. तुम्ही ह्या साईडला किंवा ह्या साईडला या असं म्हणतोय. उंची उंची काय होते जास्त होते.
काय म्हणले, अवघड दिसतंय म्हणजे काय बोलत नाही आहे, काय नाही. नारद एक नाही दोन नाही, काय म्हणते ते ऐकते. ह्याला काय तर खोड काढायचे होते ना, सगळं ऐकून घेतलं. म्हणजे काय तुम्ही असं बोलताय म्हणले, अहो म्हणजे अशी पतिव्रता बघितली की पतिव्रता घराच्या बाहेर चालत असताना सूर्याचं सुद्धा तळपण्याचा प्रखरपणा कमी होतो म्हणाले. कशी असेल तुम्ही विचार करा. असं काय सांगताय तुम्ही, असं काय तर खोटं बोलताय. भुवरी सती गुणवाणी सत्यवा सतीच्या वाणीचा थकली कृतिवाणी अनुसया शुद्ध प्रेमा पती पती भाव शुद्ध अत्यंत शुद्ध अत्यंत विश्व पुढे पाड कवणाचाही. झालं का म्हणले, अहो अशी ती आहे म्हणले सती. तर आजपर्यंत मी इतके हिंडलो पण माझ्या बघण्यात अशी सती कुठेही आली नाही. हे तुम्ही काय तर सांगता म्हणाले. झालं, नारदांनी वाट लावली, वाट लावली की जरा निघाले. आता म्हणले इकडे पेटलंय, आता आपण बसण्यात अर्थ नाही म्हणले. या महामाया एकदावर अंगावर आले की आपल्याला काय पडू द्यायचं नाही म्हणले. ही उठायच्या चला निघाले. झालं हे सगळं ऐकली, कर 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 दात खाल्ले. आणि हे सगळे जण लांबन बघते, प्रत्येक जण आपल्या बायकांना बोलवते, पण तुम्ही लक्ष देत नाही. म्हणजे का लक्ष देत नाही? जवळ जाऊन विचारते, म्हणजे काय लक्ष द्यायचं म्हणले तुम्ही, आमची काय परिस्थिती झाली बघितलं का? म्हणजे मी कुठली म्हणले अनुसया, इथं म्हणले तिने आमचे कुर्ते पायात बांधले तर पायाखाली तुडवले जाते म्हणले, त्याच्याबद्दल काही नाही का? झालं ऐकले की यांच्या अर्धी हवा गेली, काय चालणार आहे माय पुढं? नाही म्हणले, एवढं जर तुम्हाला वाटत असेल तर एक काम करा म्हणले, तिची परीक्षा घ्यायला जावा. झालं झालं की महायुती निघाली की म्हणले, आचार विचार काही जरी नसला तर स्वार्थाला ही महायुती एक आहे तसंही निघाले म्हणले. निघाले, बाहेर निघाले आणि जवळ जाते समोर तवर यांच्या समोर ते नकटे तीन गाठ पडले. नाकाचा पत्ता नाही, डोळ्याचा पत्ता नाही. बघितली म्हणले, असं बघितलं, आता आपल्याला काय ओळख करायला आता काय करायचं, पण जाऊन तर काय करायचं म्हणले, तिथं गेलं तरी ती होणार आहे, आपल्याला येऊ देणार आहेत काय म्हणले, जावा. झालं, आले, एक काम करा म्हणले, फक्त गेल्यावर की तिच्याकडे गेल्यानंतर आम्हाला भूक लागली आणि आम्हाला नग्न अवस्थेमध्ये तू जेवायला घालायला पाहिजे अशी अट आहे. झालं, हे तिघ जण चालत चालत आले, अपशकून झाला त्याच विचारानं पुढं आणि आल्या. आले तरी का दिसलं त्यांना आश्रम, बहुतेक हाच असेल म्हणले. गेल्या, ओम भवती भिक्षांदेही. कोण आहे म्हणले तुम्ही? म्हणजे आम्हाला आता म्हणले काम कर म्हणले, आम्हाला आता भूक लागली आणि आम्ही तू नग्न होऊन वाढ म्हणले. कशी नाही म्हणून यास, कशी नाही म्हणून यास, तरी खाणे होय सत्कार करू कसे, कसे जाऊ नग्न होऊन या लागे वाढण्या अन्न कसे, विपरीत कृती तरी करू कशी तरी, विभो भगवंता विभो भगवंता, गणू म्हणे पंढरी नाथा कसे. आता म्हणले त्यांनी सांगितलं, हे ज्या अर्थी असं मागते त्यावेळेस हे कोण सर्वसामान्य नाहीत म्हणले, हे कोण तर मोठे देव आहेत. झालं, मग यांनी काय सांगितलं, ते नवऱ्याकडे गेली, म्हणजे अत्री ऋषींच्याकडं. म्हणले असं असं करते, म्हणले एक काम कर म्हणले, मी तुला तीर्थ देतो. एकट्या करी अन्न पात्र, एकट्या करी पतीचे तीर्थ, घेऊन सिंचिले ती वर्धा प्रत, बालके करून टाकली बालके तिनी खेळले तया गीत गाऊनी, तुझ्या मापिगे जगत सोयरे, जाहले अशी ती दिले गोरे. झालं, डोक्यावर ते टाकलं की लहान बालक झाले, त्यांची जशी इच्छा होती तसे झाले. तिने त्याप्रमाणे त्यांना अंगावर काही नाही ठेवता.